दोन तलवारी एकाच म्यानात कधीही एकत्र राहू शकत नाही हे पठडीतील वाक्य खोटं ठरवणाऱ्या अनेक यशस्वी जोड्या देशात सापडतात. एकाच क्षेत्रातल्या तरी कायम एकमेकांची सोबत करणारे विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची जोडगोळी असो वा संगीत विश्वातील अनेक दिग्गज कलाकारांच्या जोड्या, मात्र महाराष्ट्रातील एका जोडीचं नाव घेतल्याशिवाय ही यादी पूर्ण होणं निव्वळ अशक्य आहे. एक अशी जोडगोळी जिनं महाराष्ट्र गाजवला, निर्भीड व्हायला शिकवलं. एकानं राजकीय मैदान गाजवलं तर दुसऱ्यानं विनोदाच्या षटकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. ही जोडी म्हणजेच अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि अभिनेते दादा कोंडके. मात्र दोन विरुद्ध प्रवृत्तीच्या, विरुद्ध मताच्या, वेगवेगळ्या क्षेत्रातील बादशाह असणाऱ्या व्यक्तींचं नातं इतकं घट्ट कसं, या प्रश्नानं उभ्या महाराष्ट्राला कोड्यात टाकलं होतं. सोंगाड्या या चित्रपटाचं प्रक्षेपण कोहिनूर सिनेमात केलं जाणार नाही याची तक्रार घेऊन बाळासाहेबांकडे दादा गेले आणि पहिल्या वहिल्या भेटीतून निखळ मैत्रीची सुरुवात झाली. एक निर्भीड, काहीसा रागट तर दुसरा मात्र मिश्किल, या दोन भिन्न प्रवृत्तींचे अनेक किस्से आजही आठवले जातात. असाच एक धमाल किस्सा या दोघांच्या मनाचा मोठेपणा दाखवून जातो. ही गोष्ट तेव्हाची जेव्हा राज्यात युतीचं सरकार आलं. नव्या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी अनेक बड्या नेत्यांची खलबतं प्रयत्न सुरू झाले. बाळासाहेबांकडे अनेकांनी तशी स्पष्ट विचारणाही केली. शिवसेनेमार्फत कुणाला स्थान द्यावं यासाठी मातोश्रीवर अहोरात्र बैठका सुरू झाल्या. राजकारणातले नसूनही दादा कोंडके मात्र बाळासाहेबांच्या प्रत्येक आमंत्रणाला आवर्जून हजेरी लावत. दादांची केवळ उपस्थिती त्या बैठकींमधील ताण हलका करायची. अशाच एका मोजक्या नेत्यांच्या बैठकीत चर्चा सुरू असताना खुद्द बाळासाहेबांनी दादांना मंत्रिपदाची विचारणा केली. तुम्हाला कोणतं पद हवं दादा, या त्यांच्या प्रश्नावर काहींच्या भुवया उंचावल्या तर काहींमध्ये धाकधूक वाढली. कलाक्षेत्रात मुरलेल्या दादांवर सांस्कृतिक मंत्रिपदाचा भार सोपवावा अशी बाळासाहेबांची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी दादांकडे मतही मांडलं. आता सगळ्यांचं लक्ष दादांच्या उत्तराकडे लागलं होतं. मात्र क्षणाचाही विलंब न लावता आपल्या ठरलेल्या हजरजबाबी शैलीत दादांनी बाळासाहेबांना प्रश्न केला, तुम्ही कोणतं मंत्रिपद घेणार आहात? त्यांच्या या प्रतिप्रश्नावर बाळासाहेब शांत झाले, मात्र लगेचच उत्तरले, मी कोणतंही पद घेणार नाही, मला शिवसेना प्रमुख म्हणूनच राहायला आवडेल. हे ऐकताच पुढच्या क्षणी दादा म्हणाले, मग मलाही शिवसैनिक म्हणूनच राहायला आवडेल. दादांच्या उत्तरानं उपस्थित नेतेच नव्हे तर बाळासाहेब थबकले. आपण मंत्रिपद देऊनही दादांनी ते नाकारलं, मात्र त्यांनी दिलेलं त्यामागील कारण ऐकल्यानंतर बाळासाहेबांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू उमटलं. एकीकडं मंत्रिपदासाठी झटणाऱ्या अनेक नेत्यांमध्ये दादांचं वेगळेपण, शिवसेनेवरील त्यांची निष्ठा आणि शिवसैनिक म्हणून कायम झटण्याची धडपड याबाबत बाळासाहेबांनी अनेकदा गौरवोद्गार काढले. दादा कोंडकेंची विनोदी शैली आणि डबल मिनिंग अर्थात द्वैअर्थी भाषणं यांनी महाराष्ट्राला हसवलं. आजही यूट्यूबसारख्या माध्यमातून ही भाषणं पुन्हा पुन्हा ऐकली जातात. सच्चा शिवसैनिक असलेल्या दादांचा स्वभाव मुळातच निडर, बेफिकर. त्यात शिवसेनेची साथ मिळाल्यानं भर राजकीय सभेत विरोधी पक्षातील नेत्यांवर केली जाणारी टीका ही अनेकदा वादाचा मुद्दा ठरायची. राजकारणात नसूनही राजकीय सभांमधील त्यांच्या या भाषणानं अनेकांची मनं दुखावली, तर काहींनी थेट आरोपही केले. यशवंतराव चव्हाण, sharad pawar अशा दिग्गज नेत्यांनी दादांच्या कोपरखायांचा धसका घेतला होता. एकदा एका कार्यक्रमात एका नेत्यानं दादांकडं सगळ्या राजकीय पक्षांवर तुमच्या खास शैलीत टीका करा अशी मागणी केली. प्रेक्षकांनी त्यांना दुजोरा दिला. मात्र हजारोंच्या गर्दीत न डगमगता दादांनी उत्तर दिलं, मी कोणत्याही राजकीय पक्षावर टीका करेन, मात्र शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करणं मला जमणार नाही आणि आवडणारही नाही. दादांच्या याच गुणांमुळे बाळासाहेब आणि दादा हे समीकरण अधिकाधिक घट्ट होत गेलं. बाळासाहेबांनी दादांच्या या निष्ठेचा मान कायम ठेवला. दादांच्या निर्भीड वृत्तीमुळे त्यांच्यावर हल्ला होण्याची भीती असल्यानं बाळासाहेबांच्या शिवसैनिकांची फौज कायम दादांच्या सोबत असायची. रात्री दादा घरी सुखरूप पोहोचले का नाही याची खात्री केल्याशिवाय खुद्द बाळासाहेबांना चैन नसे. तापट बाळासाहेब एकदा चिडले की इतर कुणाची धडगत नसायची. त्यांचा राग शांत होईपर्यंत त्यांच्या खोलीत जाण्याची इतर कुणालाही परवानगी असो वा नसो, कुणाची हिंमत असो वा नसो, मात्र अशावेळी ही परवानगी केवळ दादांनाच होती. बाळासाहेबांच्या खोलीत एकदा दादा शिरल्यानंतर त्यांचा राग शांत झाल्यावरच परतायचे. बाळासाहेबांचा राग शांत करण्याची हातोटी दादांमध्ये होती, ही बाब तेव्हा भल्या भल्यांनी मान्य केली होती. अशाच घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.